अकोले तालुक्यातील मन्याळे येथील शेतकरी भैरवनाथ जाधव हे कर्जमाफीसाठी गेल्या 5 दिवसांपासून कोरड्या विहिरीत बसून उपोषण करत आहेत. जाधव या शेतकऱ्याला सर्व राजकीय पक्ष आणि संघटनेने पाठिंबा दिला आहे.
अकोले तालुक्यातील मन्याळे येथील शेतकरी भैरवनाथ जाधव हे कर्जमाफीसाठी गेल्या 5 दिवसांपासून कोरड्या विहिरीत बसून उपोषण करत आहेत. जाधव या शेतकऱ्याला सर्व राजकीय पक्ष आणि संघटनेने पाठिंबा दिलाय. आज अकोले तालुक्यात कोल्हारघोटी महामार्गावर रस्ता रोको करून काळ्या फिती बांधून सरकारचा निषेध केला गेलाय. यानंतर शेतकरी आणि राजकीय नेत्यांनी अकोले तहसील कार्यालयावर जाऊन घोषणाबाजी करण्यात आली आहे. मराठा महासंघाच्या नेत्यांनी तहसीलदारांची भेट घेऊन उद्या सकाळी 11 वाजेपर्यंत जाधव या शेतकऱ्याचे उपोषण सुटले नाही तर उद्या दुपारी जिल्हाधिकारी कार्यालयाला टाळे ठोकू असा धडक इशारा मराठा महासंघाचे जिल्हा अध्यक्ष संभाजी दहातोंडे यांनी दिलाय.
महाराष्ट्रातच ते पूर्ण शेतकऱ्याच्या विरोधात सरकार आहे आणि शेतकऱ्यांचं या सरकारला काही घेणं देणं राहिलेलं नाही आहे. वास्तविक पाहता एक शेतकरी 5 दिवस झाले उपोषण करतोय. ही महाराष्ट्रात पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासणारी विहिरीत उपोषण करतोय आणि पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासणारी गोष्ट आहे. हे शेतकऱ्याचं राज्य आहे आणि ह्या राज्यामध्ये जर शेतकरी 5 दिवस जाऊन विहिरीत बसतो तरी तहसीलदार, जिल्हाधिकारी, या भागाचे पालकमंत्री यांनी कोणतीही प्रकारची दखल घेतली नाही. आणि का दखल घेतली नाही? कारण त्यांना त्या शेतकऱ्याचं काही घेणं देणं राहिलेलं नाही. उद्या जर त्यांनी विहिरीत वीज पासिंग केलं तर पूर्ण राज्याची कायदा आणि व्यवस्था बिघडणार आहे. त्यामुळे शेतकरी मराठा महासंघ आणि मराठा महासंघाच्या वतीनं नगरचे जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर आणि यार ऑफिस नगर जे निबंधक, सहाय्यक निबंधक याच्या जर उद्या 11 वाजेपर्यंत त्याचं उपोषण सोडलं नाही, त्याचे कर्ज माफ नाही झालं तर उद्या दुपारी आम्ही त्या कार्यालयामध्ये टाळं ठोकून बंद करून टाकू. मराठा महासंघाची अशी भूमिका राज्याच्या मराठा महासंघाची घेतलेली आहे.
प्रतिनिधी अण्णासाहेब चौधरींसह दीपाली निर्मळ, SP 24 तास, अकोले.